नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आहे भोगी. भोगी म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी जो दिवस असतो त्याला भोगी असे म्हटले जाते आणि या दिवशी जी स्पेशल भाजी, मिक्स भाजी बनवली जाते तिलाच भोगीची भाजी असं म्हटलं जातं. सात ते आठ प्रकारच्या भाज्या मिक्स करून ही भाजी बनवली जाते आणि तो त्यासोबत जी असते बाजरीची भाकरी बनवतात, तिलाही तीळ लावूनच भाजली जाते. आणि ह्या भोगीच्या भाजीमध्ये जे आहे ते तिळीचं खूप महत्त्व आहे. जसं इतर भाज्यांचं महत्त्व आहे तसंच तिळीचंही खूप महत्त्व आहे. तर चला पटकन बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. इथं मी एक लहान वाटी हिरवे चणे घेतलेत, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, श्रावण घेवडा घेतलेला आहे, साल काढून घेतली त्याची, त्याच्यानंतर वाटाणे घेतलेले आहेत, वालपापडी घेतलेली आहे एक लहान वाटी. सर्व जे साहित्य आपण इथं घेतले ते समप्रमाणात घेतले आणि पावट्याचे दाणे घेतलेले आहेत. एक लहान वाटी आपण इथं तीळ घेतलेली आहे, तसेच एक मोठा बटाटा तोही कट करून घेतलेला आहे आणि एक वांग कट करून घेतलेला आहे, एक गाजर कट करून घेतलेला आहे चौकटी तुकड्यांमध्ये, एक लहान वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक लहान वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर चला पटकन बघून घ्या याची कृती. इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एक तीन ते चार पळी तेल आपल्याला सॉरी तीन ते चार चमचे तेल आपल्याला गरम करायचं आहे आणि त्याच्यानंतर एक कांदा त्याच्या स्लाइस कट करून आपल्याला तो छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतवून घ्यायचा आहे. का आता मी इथं तेल टाकल्यानंतर एक कांदा टाकून घेतलेला आहे आणि त्याला छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतवून घेतलेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर यात आपल्याला चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर आपण जी तीळ घेतली होती एक वाटी तीळ तीळ टाकायची आहे. त्यानंतर शेंगदाणे आणि खोबऱ्याचा किस टाकायचा आहे आणि यालासुद्धा आपल्याला छान रंग चेंज होईस्तोवर आपल्याला छान हा मसाला भाजून घ्यायचा. एक चार ते पाच मिनटं कंटिन्यू आपण हा मसाला भाजून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटांनंतर आपला जो मसाल्याचा कलर आहे तो छान चेंज होईल. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. मसाला एक तीन ते चार मिनिटांसाठी थंड होऊ द्यायचा आहे आणि मग त्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याला आपल्याला छान स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आपला मसाला छान थंड झालेला आहे. आता मी तुला मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. पाणी टाकून आपल्याला याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. दुसरीकडे मी कढई ठेवली. कढईमध्ये पुन्हा तेल टाकायचं आहे. तेल अगदी एक ते दीड चमचे टाक. जे आपण दाणे निवडून घेतलेले होते त्यातले वाटाणे, पावटा, त्याच्यानंतर श्रावण घेवडा, तसेच हिरवे चणे आणि तुमच्याकडे जर तुरीचे दाणे असतील तर ते सुद्धा टाकायचे आहे आणि त्यांना एक चार ते पाच मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. हे या अशा प्रकारे परतवून घेतले म्हणजे काय होतं की ते भाजीमध्ये पटकन शिजतात. यांची एक छान दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपले जे दाणे आहेत ते छान परतवून झालेले, त्यांचा कलरही चेंज झालेला आहे. ते आपण एका साईडला कढईमधून काढून घेऊया. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये मी तेल टाकते. तेल थोडंसं ह्या भाजीला सढळ हस्ते घ्यायचं आहे.
तेल गरम झालं की त्यात एक चमचा आपण जिरं टाकायचं आहे, एक चमचा मोहरी टाकायची आहे. हे मोहरी तडतडली की आपण जो मसाला तयार करून घेतला होता, कांदा, खोबरं, त्याच्यानंतर तीळ, शेंगदाणा, अद्रक लसणाची पेस्ट ती कढईमध्ये टाकायची आहे आणि तिला छान एक चार ते पाच मिनिटांसाठी कंटिन्यू परतत राहायचं आहे. ती टेस्ट सॉरी ती पेस्ट जेवढी तुम्ही परताल तेवढी आपली भाजी जी आहे ती छान टेस्टी होणार आहे. तुम्ही बघू शकता इथे मी चार ते पाच मिनटं कंटिन्यू ही पेस्ट परतवून घेत आहे. तिचा कलर चेंज होईस तो आपल्याला तिला परतत राहायचे आहे. चार ते पाच मिनटं सतत पेस्ट परतवून झाल्यानंतर त्यात आपण आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर टाकायची. तुम्ही किती तिखट खाता त्या प्रमाणानुसार. इथं मी दोन चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे, एक लहान चमचा हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक लहान चमचा आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे आणि हे सर्व मसाले सुके मसाले टाकल्यानंतर याला पुन्हा एक तीन ते चार मिनटं सतत परतत राहायचं आहे. त्याचा खमंग असा वास येईस तो आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनटं हा मसाला सतत परतत राहिल्यानंतर त्यात आपल्याला जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट बनवली होती त्यात गरम पाणी टाकायचं आहे आणि ते थोडंसं भांडं धुवून यात आपल्याला जे आहे मसाल्यामध्ये ते पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा याला आपण चार ते पाच मिनटं सतत परतत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथं तो मसाला आहे तो कंटिन्यू परतत आहे, त्याला छान अशी टेस्ट येते, टेक्स्चर येतं आणि चवही तेवढीच सुंदर लागते. इथं सतत आपलं चार ते पाच मिनटं परतवून झाल्यानंतर यात आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी मीठ टाकून घेत आहे आणि पुन्हा याला एक तीन ते चार मिनिटांसाठी छान परतवून घ्यायचं आहे. मसाला सतत परतत राहिल्यानंतर चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथं भाजीला जे आहे छान छान तरण यायला लागलं आहे. त्यानंतर आपण ज्या भाज्या कट करून घेतल्या होत्या गाजर, बटाटा आणि वांगी ती सुद्धा मी इथं टाकून घेते आणि त्यांना आपण पुन्हा एकदा चार ते पाच मिनटं कंटिन्यू परतून घ्यायचं आहे. छान परतून झाल्यानंतर यात आपल्या ज्या इतर भाज्या आहेत टोमॅटो आणि जे आपण दाणे अगोदर तेलामध्ये फ्राय करून घेतले होते ते सर्व प्रकारचे दाणे तसेच पावटा, वालपापडीच्या शेंगा त्यासुद्धा टाकायच्या आहे आणि हे सुद्धा एक चार ते पाच मिनटं कंटिन्यू छान याला मिक्स करायचं आहे मसाल्यासोबत, म्हणजे ती जी मसाल्याची टेस्ट आहे ती सर्व भाज्यांमध्ये व्यवस्थित उतरते. आता आपण इथं एक वाफ काढून घेऊया. मी झाकण ठेवून घेते. एक पाच ते सात मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची. पाच ते सात मिनिटांनंतर याचं झाकण काढायचं आहे. पुन्हा एकदा ह्या भाज्या मिक्स करायच्या आहे आणि आपल्याला भाजीमध्ये पाण्याची किती कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे यात आपण जे आहे ते गरम पाणी ॲड करायचं आहे. मी नेहमी सांगते त्याप्रमाणे कुठल्याही भाजीला आपण भाजी करतो तेव्हा गरम पाणीच करायचं असतं आणि त्या त्यामुळे काय होतं की मसाला आपला थंड होत नाही आणि भाजीची जी टेस्ट आहे ती छान होते, तसेच भाजी पण लवकर शिजायला मदत होते. इथं पुन्हा आपण झाकण झाकलेलं आहे. सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली जी भाजी आहे तिला छान उकळी आलेली आहे आणि इथं ऑलमोस्ट आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी इथं थोडंसं चेक करून घेते बटाटा गाजर हे व्यवस्थित शिजले की नाही. ते आता छान शिजलेले आहेत. आता वरून थोडंसं एक चमचा तीळ टाकायचे आहे, तीळ मिक्स करून घ्यायचे आहे. तीळ मिक्स केल्यानंतर यात आपण बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकून झाली की गॅस बंद करायचा आहे. तयार आहे आपली भोगी स्पेशल भाजी.
तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. मला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तयार आहे इथं आपले भोगी स्पेशल भोगीची भाजी अर्थात मिश्र भाजी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा व अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी व पारंपरिक प रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.